काय काय करू आपल्या कधी काढ चिडचिड येते आपल्या हाताने. आला का नाही?
शुभ संध्याकाळ मित्रांनो.
का पळतोय दादी?
रिलायन्सची वायर टाकायचं काम चाललंय. Reliance wire, Reliance cable, internet cable काम चालू आहे.
चला.
बच्चन. बुजावलं. रोडचं कामकाज दाखवतो तुम्हाला आता. देवळापासला रोड, श्रीराम मंदिरापासूनचा चौकापर्यंत.
आपण फोटो काढते का तरी आता?
वाळू खडी आणली आहे, कचा आणि खडी आणि सिमेंट. उद्या चालू होईल काम. चला, हे दाखवायचे काम. या पोरं खेळतात कचवर. तालीम, जुने तालीम.
शाळा आमची प्राथमिक शाळा. पोरांचं खेळायचं चाललंय.
काय करतो रामा?
व्हिडिओ
कसला व्हिडिओ?
यूट्यूब.
युट्यूबला सोडतो गावाचा काढतो का?
हे काय सिमेंट येऊन पडले, उद्या काम चालू होईल नाही का नाही?
हा, उद्या होईन किती काढ रस्त्याचं.
हा,
राम रामनवमी बद्दल होईन.
हे काय आता माल तरी येऊन पडला आहे का नाही? काय कच बीच सगळं ओके पैकी. हा, ती कोण आहेत? अजून नाही झालं चालू, खंदून ठेवले नुसतं खंदून. मंदिरा पाठून गेलाय ना रस्ता?
हा हा, नाही मंदिरापुत्र होते पाठीमागं नाही.
मंदिराच्या पाठून गेलाय ना? पाठीमागून नाही होय, मंदिरापासून तिथपर्यंत आहे का?
नाही. हा, मंदिरापासून.
फक्त खंदून ठेवलं आहे का नाही?
हम्म.
मुरुम टाकलाय.
हा हा, थोडं तिथे जाणार का आता?
एकच दिसतंय. नमाज चालू आहेत का? चला, कुठपर्यंत आहे? मंदिरापर्यंत आहे. मुरुम टाकलाय मुरुम मित्रांनो. मंदिर, श्रीराम मंदिर.
माणसं रातची पाया पडायचे निवांत. बघू आपण कुठपर्यंत गेला रस्ता, कुठून चालू व्हायचे काम. बघा झाडं, ताडाची झाडं कशी एका लाईनमध्ये येते. श्रीराम थोरात यांचं घर, मित्राचं घर आलं. इथून मित्राच्या घरापासून ते इकडून नाही, इथून हे असा सरळ रस्ता आहे. सगळा सिमेंटी रोड होणार आहे. उद्यापासून काम चालू होईल. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. रात्रीची स्वामी चिंचोली रस्त्याचं काम, नवीन रस्त्याचं काम कसं वाटलं सांगा. चालू व्हायचे अजून, अजून चालू व्हायचे, पण बघा काम चालू व्हायच्या अगोदरची स्थिती म्हणजे आता चालू होणार आहे उद्यापासून. जय श्रीराम.